तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो विरकरवाडीच्या मैदानामध्ये आणि सुंदर असा नंदी पाहिला. नाव आहे त्याचं मुरुमकरांचा वीर आणि अप्रतिम पळून आज फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला. चला तर मग त्याची मुलाखत चालू करूयात. अतिशय देखणा नंदी असा वीर पाहू शकता आपण.
नमस्कार.
नाव सांगा प्रथम तुमचं.
माझं नाव गणेश शिंदे, मुरुम.
गाव कुठलं? मुरुम. बर बर.
आणि बैलाचं नाव वीर.
वीर. एक प्रकारे काय आनंद आहे, आजचा मोठं मैदान आहे आणि आज फायनलचा गुलाल घेतलाय बैलानं.
आज आनंद म्हणजे पब्लिकने एक नंबर तासवाना सेमी त्यांनी का पास केला आणि आम्ही पहिल्यांदाच पळावला आणि एक नंबर तासवाना सेमी पास केला त्यांनी कडने पळून.
बर, किती वेळ सेमीमध्ये पाहिलं?
2 नंबर सेमी.
आज कुणासोबत नियोजन करण्यात आलेलं, कसं काय?
आता चेंडूवर का करणार आहे ड्रायव्हरांच्याकडे.
कुठलं? बर बर बर. कशा रीतीने जोडी पाहिली गटाला आणि सेमीला, कसं काय?
गटाला बी चांगली जोडी पळाली आणि सेमीला कडने काढली.
सेमीला काय चर्चा झालेली ती सांगा, कारण मला वाटतं यापूर्वी पब्लिकला केव्हाच तुम्ही पळवला नव्हता. यावेळेस काय चर्चा झालेली वेगळी?
नाही, आता आमचं दत्त चालली होती हाणायचं का नाही कोण, कारण पहिल्यांदा आम्ही कधीच पळवला नाही तर अजून कडने.
हा. बर. बर.
पण आज म्हणलं बघू आपण ट्राय करू आणि त्यांनी सक्सेस करून दाखवलं. मी कडने त्यांनी सिद्ध करून दाखवलं मी कडने.
आपला घरच्या गाईचा खोंड आहे का कसं काय?
हा, घरच्या गाईचं.
बर. कशा पद्धतीने घडवलं त्याला? घरच्या गाईचं खोंड घडवणं म्हणजे सोपं काम नव्हे. कशा रीतीनं त्याला घडवलं, म्हणजे ट्रेनिंग झालं किंवा बाकीच्या सराव झाला, पैरे झाले, कशा पद्धतीने त्याला संपूर्णरित्या घडवलं?
त्याला पहिला आम्ही फेरतच्या 3-4 फेऱ्या टाकलं होतं.
बर.
त्या 3-4 फेऱ्यात चांगला पळाला. परत आम्हाला सोनू म्हणून कुसरवाड्यांचा बालमा मिळाला पायऱ्यासाठी आणि त्या बैलावर आम्ही 4 गुलाल केले.
बर. बर.
12-13 महिन्याचा असताना त्यांनी 4 गुलाल केले. पेडगावच्या मोठ्या मैदानात राहिला होता.
बर.
असं बरंच. आणि परत रामा शिरवळकरांचा रामा सीट बरोबर बी आमचं 4 गुलाल आहेत त्याच्याबरोबर.
बर.
असं त्याचा आदतमध्ये 11 गुलाल आहेत एकूण.
दादा, व्यवसाय काय तुमचं, कसं आहे?
आमचं शेती आणि ट्रान्सपोर्ट आहे आपला व्यवसाय.
शेतीच करता. बर. हा. कशा रीतीने म्हणजे संपूर्ण बैलगाडी क्षेत्रात आत्ता पाहताय आपण, सर्व पैसे सर्व ठिकाणी पैसेच लागतात, त्याविषयी काय सांगाल, कसं मॅनेज वगैरे करताय सगळं म्हणजे?
नाही, आता आपलं चाललंय बरं का. आणि त्याने बी आता बक्षीस आपल्याला म्हणजे कधी त्यांनी नाही केलेलं.
हा.
त्याचे बक्षीस त्याचं 1 नंबर 4 आहेत. 11 आदतमध्ये 1 नंबरचं 4 बक्षीस आहेत त्याचे, एक नंबरचं 1-1 लाखाचे.
बर.
त्यामुळे ते हे करतो.
बर. एक प्रकारे प्रथमच आज पब्लिकनं पळवला आणि प्रथम क्रमांक केला, म्हणजे त्या सेमीमध्ये प्रथम क्रमांक केला, त्याविषयी काय सांगाल?
हा.
म्हणजे एक इच्छा असते बैलगाडी मालकाची की मनामध्ये चाललेलं पळतोय का नाही, पण त्यानं दाखवून दिलं की बाबा कशा रीतीनं पळायचं, त्याविषयी काय सांगाल?
हा. नाही, आज सगळ्यात सगळ्यात म्हणजे इतका मोठा आनंद आहे ना त्याला ते सांगू शकत नाही.
हा.
माझा इतका आनंद आहे मला. त्याने कडनी म्हणजे मला विश्वासच नव्हता तो कडनी पळेल म्हणून, पण त्याने आज मी पळतोय म्हणून दाखवून दिलं.
बर.
14 वेळात काय झालं, 950 गाड्यात आम्ही सेमी चांगल्या गाडीत काढला होता आणि त्या आमच्या सेमीत आपण जे सगळ्यांना समजतो बकासूर देव समजतो बकासूरला, त्या सेमीत आम्ही सेमी पास केला त्याच्या सेमी.
बर. बर. पळ कशा पद्धतीने आहे, म्हणजे सुट्टीला किंवा निकाल रेषेला कशा रीतीनं पळ आहे त्याचं?
कोण खालनं स्पीड वर वाढत जातं, कम वाढत जातं त्याचं, आणि जेव्हा 100 फूट राहतो तेव्हा जास्त स्पीड वाढतं त्याचं, तोंडाला चांगला पळतो.
पळाविषयी माहिती. बर. बर. दादा, एवढा बैल पळतोय पण जरा थोड्या अडचणी वगैरे होतात का पायऱ्याच्या वगैरे?
पायऱ्याच्या अडचणी होत्या तर आतापर्यंत आपल्याला तर असं झालंय की पायरा आपण जो माहिती आपल्याला कधीच भेटला नाही.
हम्म. बर.
आपल्याला जी चालून येतात त्याच्याच आपण पळतोय, जो आपण मागतोय तो बैल काय भेटत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे तुमची इच्छा असते ते.
हा, ते काय बैल भेटत नाहीत आपल्याला.
बर. तेव्हा नाराज होतं का मन अशा वेळेस की बाबा <laughs> म्हणजे बैल एवढा पळतोय?
नाही, आता काय उलट तसं बघायला गेलं तर तो सिद्ध करून दाखवतो, मीच कमी पडलोय त्याला, त्याने ते स्वतः जीवात त्याने सगळं सिद्ध करतोय तो.
हा. बर. किती मेंबर्स आहेत टीम मध्ये, कसं काय?
टीम मध्ये आमच्या भरपूर मेंबर आहेत आणि आमच्या गावातली बी भरपूर मोठी टीम आहे, पण आज लांब असल्यामुळे थोडं आले नाहीत.
हा. बर. बर. एक भवितव्य कसं बघताय आता, म्हणजे किती दिवसात काढताय बाहेर वगैरे, कशा रीतीने सराव वगैरे कसा असतो?
भव्य सराव त्याला कंटिन्यू मैदानातच, फक्त आम्ही फेरे बिरे काय काढत नाही त्याला, आपल्या 8 दिवसातनं 6 दिवसातनं डायरेक्ट मैदानाच असतं.
बर. बर. मागणी वगैरे आली का दादा आता, म्हणजे कसं?
हा आदतमध्ये लय मोठी मागणी झाली त्याला, पण आता मी ते सांगत नाही कारण कोणाला विश्वास बसणार नाही एवढी मागणी आहे त्याची.
हा. बर.
मोठं ते चुकीचं वाटतंय आपल्याला, कोण द्यायचा नाही आपला आणि त्याची किंमत करायची नाही आपल्याला, आपल्याला काय कोण द्यायचं, कारण आपल्या घरच्या गायचं आहे आणि आपल्याला भरपूर नाद आहे.
बर. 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 किती जीव आहे दादा वीरवरती तुमचा आणि संपूर्ण टीम?
जीव म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांचाच त्याच्यावर भरपूर जीव आहे, कारण त्याला 20 दिवसाचा असताना लंपी झालता, त्यातनं आम्ही त्याला महिनाभर त्याला इतकं हे करून सांभाळून काढलाय, ते आम्हालाच माहिती, त्यामुळं त्याच्यावर भरपूर हे.
बर. बर. हम्म. 20 दिवसाचा अवघे असताना म्हणजे एक जन्मल्यानंतर 20 दिवसाचा झाल्यानंतर लंपीमधून त्याला बाहेर काढणं म्हणजे एवढ्या लहान वासराला सोपं नव्हे.
हा, 20 दिवसाचा असताना लंपी झालता, दिवस लंपी झालता त्याला. हो हो, आणि पहिलंच त्या गायचं वेत असल्यामुळं गायला दूध नव्हतं.
हा. बर.
आम्ही गायला 3 टाइम पेंड वाढवून, खुराकी वाढवून त्याला दूध जेवढं दूध त्याला दूध जेवढं मिळतं 3-3 टाइम दुधाला त्याला सोडायचो, त्याच्या जी म्हणजे ह्याच्यावर तो तिथनं जागला.
बर. हम्म. म्हणजे हळूहळू त्याची इम्युनिटी जशा पद्धतीने वाढत गेली तशा पद्धतीने बाहेर पडला म्हणावं लागेल.
हा हा हो
पण एक मानलं पाहिजे तुम्हाला खऱ्या अर्थानं, कारण एवढं लहान असताना लहान वासरांची एवढी रोगप्रतिकार शक्ती कमी असते, म्हणजे 20 दिवसात म्हटल्यावर, पण ते म्हणजे जिद्द ठेवली पाहिजे संपूर्ण टीमनं म्हणावं.
हा हो हा, ते त्याने त्याने हेच करून दिलं आपल्याला, त्याला आपण त्यासाठी आपण केलं, त्याच्या त्या चौपट आपल्यासाठी तो करतोय, फेडतोय 100% फेडतोय.
हा. त्याचं पान कुठे तर फेडतोय 100% म्हणावं लागेल. आणि त्याला पण ती जाणीव आहे की बाबा आपल्या मालकांनी किंवा आपल्या टीमने आपण जेव्हा लहान असताना आपल्यावर म्हणजे काय वेळ आलेली आणि त्यातून आपल्याला बाहेर काढलं, त्याची त्याला जाणीव.
जाणीव. हो हो, जाणीव जाणीव 100%.
बर. दादा, इच्छा कोणासोबत आहे पळायची वगैरे कसं काय आता?
पळायची आता तसं आपण बरं का एवढे मोठ्या बैलांचं इच्छा असते सगळ्यांना, पण आपल्याला मिडियम बरंच पळून राहायची इच्छा आहे.
हा. बर.
कारण काय, मोठ्या बैलांवर पळून त्यांचंच नाव मोठं असतं.
हम्म.
आपल्याला बारक्या बैलातनं आपण वर जायचं आपलं म्हणजे म्हणजे थोडं खालनच आपण वर गेलेलं कधी बी चांगलं.
बर. बर. वायदी वगैरे मागितली जाते का?
नाही, वायदी पहिली मागितली आणि आम्ही आदतमध्ये बी वायदी कोण पळावलाच नाही अजिबात.
हा. बर.
आम्ही वायदी कोणाला दिली नाही.
हा. आज.
आमचं आम्ही नोंदवायचो, बाकी सगळा खर्च आम्ही करायचो, पण वायदी कोणाला दिली नाही आम्ही.
हा.
एक दोन बैलांना दिली ती सुरुवातीला, पण त्याच्यावर आम्ही ठरवलं वायदी द्यायची नाही.
बर. हम्म.
त्याच्या ह्याच्यावर आम्ही म्हणजे वायदी दिलीच नाही आम्ही अजूनपर्यंत.
हिंद केसरी बनवायचे का?
हिंदी केसरी आता डबल हिंदी केसरी झालाय झालाय.
डबल हिंद केसरी झाले. बर.
61 फाट्याच्या मैदानात राहिला होता आणि आपला कुठला बैल पोळ्याला बी राहिला होता.
हम्म. बर.
पण आपल्याला ओरिजिनल सप्त हिंदी केसरी बनवायचं, एक नंबरचा ओरिजिनल ही सप्त हिंदी बनवायची इच्छा आहे माझी.
एक म्हणजे एक नंबर करून.
हा.
आज तिसरा हिंद केसरी होईल.
दादा म्हणाले एक नंबर करून आम्हाला सुद्धा हिंद केसरी बनवायची.
हा,
लवकरच इच्छा पूर्ण करेल, कारण जिद्दी बैल आहे म्हणावं लागेल. आणि आज त्यानं पळाच्या मार्फत दाखवलंच की एक मालकाबद्दल त्याचं किती प्रेम आहे ते त्यानं आज पळाच्या मार्फत दाखवलं. पब्लिकनं कधी नव्हता पळाला, पण आजच्या मैदानात पळून आज सर्व प्रेक्षकांची मन जिंकली म्हणावं.
हो, जिंकली.
तुमचा नंबर द्या, म्हणजे ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचे कॉन्टॅक्ट करतील.
माझा नंबर 9096 237474.
हा. बर. या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. कशा पद्धतीने पैरा बघाल समोरच्या व्यक्तीचं, म्हणजे समोरच्या बैलाचं?
आता आपल्याला दोन्ही बैल शहाणा लागतो आपल्याला, दोन्ही खांदी बैल आपला दोन्ही खांदी आज तर कडने पळलाय, त्यामुळं तो काय विषयच नाही.
बर.
दोन्ही खांदी पळतो, उजवीने बी डावीने बी, तेवढंच स्पीड आहे त्याला.
हम्म.
त्यामुळं आता आपल्याला म्हणजे
कुठल्याही खांदी पळणारा बैल चालू शकतो म्हणजे.
चालू शकतो आपण.
बर. पुन्हा पळवणार का पब्लिकने?
हा, पळवणार आता, आता पब्लिकनेच पळवणार आम्ही कंटिन्यू.
हा. हा.
आता त्याने आम्हाला म्हणजे आज दाखवून दिलंय की मी पब्लिकने पळू शकतो.
हा. बरं. फेरे वगैरे म्हणजे असं बिनजोडला वगैरे पब्लिकनं पळवलं असेल की यार?
नाही, बिनजोडला अजून नाही, नाही पळवलं.
नाही पळवलेलं, म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात प्रथमच पब्लिकने.
हो, हा, आज प्रथम बनवलं.
बर. धन्यवाद. आणि नक्कीच भवितव्य उज्ज्वल आहे म्हणावं लागेल. धन्यवाद.
धन्यवाद.